नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय हिरापूर गावामध्ये, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तर आज आपल्याकडे किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
माझ्याकडे आता कमीत कमी तेवीस म्हशी पडल्या आता.
तेवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
हो.
आपली खरेदी कुठली असते?
माझी जामनगर तिकडच्या गुजरात.
गुजरातची खरेदी असते, जामनगर वगैरेची.
हो.
तर आपल्याकडे म्हशींचे व्यवहार आपण कसे करतात?
आम्ही म्हशी म्हणजे दुधावर देतो. दूध, हा, दूध किती काय.
दुधावर देतात आपण. बरोबर. किती वर्षापासून आपला व्यवसाय चालू आहे?
हा, तरी मिनिमम म्हणजे दोन वर्ष पूर्वीपासून, पहिल्यापासून जा, पण आम्ही दोन वर्षापासून कंटिन्यू करतोय.
दोन वर्षापासून आपण, हो बरोबर. तर आपल्या आतापर्यंत म्हशी कुठे कुठे गेलेल्या आहेत?
माझ्या परिसरमध्ये, पूर्ण परिसर.
आपल्या परिसरामध्ये गेलेले आहेत.
हो, पूर्ण.
दोन वर्षापासून आपण व्यवसाय करतायत. आज आपल्याकडे तेवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
हो. विक्रीसाठी उपलब्ध.
तर मित्रांनो पाहू शकता, तेवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. प्रॉपर हिरापूरमध्ये यांचा गोठा आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा बरं.
माझे नाव भैयासाहेब लक्ष्मण पाटील, हिरापूर गाव आहे माझं, अ, पारोळा तालुका. तिथं राहतो मी गावातच.
बरोबर
माझा नंबर आहे सत सत्त्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर.
बरोबर. आपल्याकडे फक्त जाफराबादी म्हशी असतात का मुर्रा पण असतात?
नाही, पूर्ण जाफरा माल राहतो माझा.
बरोबर. मित्रांनो, फक्त जाफराबादी म्हशी असतात. आज तेवीस म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. व्यवहार चांगला यांचावाला. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायची असेल, पूर्ण भावनगर गुजरातची खरेदी असते. तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एकच नंबर म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर या म्हशीची किंमत काय सांगितली दादा?
ही म्हशीची किंमत मी एक लाख दहा हजार रुपये कॅशमध्ये करतो. पाच हो.
एक लाख दहा हजार कॅशमध्ये होणार आहे. अं, जनलेली काय? किती दिवस झालेली?
हो, आता जन आता ज्यांना उद्या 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 जणांना.
उद्या आता चीकमध्ये का?
हो, चीकमध्ये.
किती वेताला आहे?
ही दुसऱ्या वेतनला आहे.
दुसऱ्या वेताला आहे. एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
हो.
जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर प्रॉपर हिरापूरमध्ये गोठा आहे.
हो. हम्म.
तर तुम्ही शेतकरीच होता ते.
हो.
तर वेताला कशी असेल?
हा, दुसऱ्या वेतनला आहे.
दुसऱ्या वेताला येते.
हो.
हिची किंमत काय सांगितली आपण?
हिची एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे.
हो.
जर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत का जर शेतकरी आला तर घेण्यासाठी?
हो, होऊन जाईल, होऊन जाईल.
बरोबर. किती वेताला असेल?
दोघा टायमाला दहा दहा लिटर दूध आहे.
दोघा टाइमला दहा असेल.
हो, पाच पाच.
दाताला कशी असेल?
एकदम क्लिअर आहे, सहा दाती पाडली.
दाताला सहा दाती मित्रांनो, क्लिअर आहे. दोघा टाइमला दहा करा मित्रांनो.
हो. दहा लिटर दूध आहे.
म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत, जाफराबादी म्हशी आहेत. एक नंबर व्यवहार आहे त्यांचावाला. दादा, ही म्हशीची किंमत काय लावली आपण?
आम्ही एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये कितीपर्यंत होईल तरी?
तो म्हणजे पाच चार आता
प्रत्येक व्यवहारामध्ये मित्रांनो सांगायला किंमत आहे पाच एक हजार रुपये, शंभर टक्का कमी होतील. तर किती वेळा असेल ही?
तिसऱ्या वेतनमध्ये.
तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. आणि दुधाला कशी असेल मिनिमम?
एकदम एकदम सोपी आणि सरळ आणि सहा सहा लिटर दूध आहे तिला.
दोघा टाइमला सहा सहा म्हणजे बारा लिटर दूध देणारी. दाताला कशी असेल त्याची?
एक सहा म्हणजे ती थोडी जास्तीच आहे.
दाताला एक झालेली असेल पूर्ण.
हो हो.
बरोबर. मित्रांनो, दुधाला चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी.
हम्म.
एक नंबर जाफराबादी जातीच्या म्हशी आहेत मित्रांनो. गुजरातची खरेदी असते, व्यवहार चांगला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आपण. हिची किंमत काय असेल?
हिची किंमत आहे एक लाख पाच हजार, एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये शंभर टक्का पाच एक हजार रुपये कमी होतील. किती वेंदा असेल ही दादा?
हां, ही चौथ्या वेतनमध्ये.
ही किती वेंदा असेल? चौथ्या वेताला आहे मध्ये. आणि दाताला तर पूर्ण आलेली आहे.
हो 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 दोघा टाइमचं देते अकरा लिटर दूध.
दुधाला कशी दोघा टाइमला? आता आता काही गाभण आहे का?
नाही नाही, जनली ती.
जनलेली. किती दिवस झाले हिला?
चार दिवस, अं, सात आठ दिवस झाले तिला.
सात आठ दिवस झालेले मित्रांनो.
हो.
चौथ्या वेताला आहे. सांगायला एकदा किंमत आहे, कमी जास्त व्यवहारामध्ये शंभर टक्का होणार आहे. तर या म्हशीचे दोघा टाइमला बारा आहे, सहा सहा.
बारा लिटर दूध आहे तिला. एक लाख
किंमत काय यांची?
अं, हिची किंमत एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये शंभर टक्का याच्या मागे पण कमी होणार आहेत. जाफराबादी म्हशी आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर म्हशी आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आणलेल्या आहेत त्यांनी. दुधाला मिनिमम दोघा टाइमला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे. सहा सहा लिटर दूध आहे.
सहा सहा आहेत.
प पंधरा दिवस झाले त्यांना.
ही किती पंधरा दिवस झालेले जनाईला मित्रांनो. किती वेळ असेल?
आणि चौथ्या वेतनमध्ये.
चौथ्या वेताला असेल, बरोबर.
हो.
हिची वाली
हिची किंमत आहे एक शाळा बाप झाला आहे तरी पंच्याण्णव ऐंशीपर्यंत देऊन देईल.
हो पंच्याण्णव ऐंशी पर्यंत पण या ठिकाणी आपल्याला म्हशी भेटणार आहेत.
हो.
किती वेंदा ही?
ही दुसऱ्या दुसऱ्या वेतनमध्ये, नाही नाही, सॉरी, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वेतनमध्ये.
दुसऱ्या वेताला असेल, तिसऱ्या चौथ्या वेताला असेल मित्रांनो आता.
एक छडा बन आहे तिच्या.
बरोबर बरोबर. एक साडा बन ती चाला फक्त पाहू शकता, दोनच चालू आहेत.
हम्म.
तर मित्रांनो म्हशी एकदम चांगल्या आहेत, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीत मित्रांनो. कारण आपण बाजारामध्ये जातो, मी स्वतः व्हिडिओ बनवतो मित्रांनो. बाजारामध्ये अतिशय दोन दोन तीन तीन लाख रुपये किंमत सांगतात आणि शेतकरीची फसवणूक होते. यांचं प्रॉपर या ठिकाणी घर आहे, शेड बांधलेले मित्रांनो. स्वतः शेतकरी ते दोन वर्षापासून हा व्यवसाय करतायत. ज्या शेतकऱ्यांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आपण मित्रांनो. व्यवहार खरंच चांगला आहे, मी स्वतः गॅरंटी देतो यांचीवाली. तर या म्हशीची
एक लाख वीस हजार किंमत आहे.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. द्यायला परवा जनलेली मित्रांनो.
परवा जण परवा जणले ती होऊन जाईल महिना पुढे.
आता चीकमध्ये असेल आता किती मिनिमम दूध मग दोघा टाइमला?
मिनिमम दोघा टाइमचं आठ लिटर दूध दिला फेदरे.
दोघा टाइमला आठ देणार आहे फेदरामध्ये. आता सध्या तर चार चार देणार आहे दोघा टाइमला.
हम्म.
दाताला कशी असेल मी?
एकदम सहा म्हणजे पारडी ती पारडी.
पारडीमध्ये अजून, बरोबर, म्हणजे जवान आहे अजून एकदम.
हो. ही पण पारडी आहे.
ही पण पारडी आहे.
हो, ही दोघा टायमाचं नऊ लिटर दूध येईल.
दोघा टाइमला नऊ देते.
हो.
हो, किंमत काय माहिती?
हिची किंमत एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये पारडी मित्रांनो. जवान एकदम पाहू शकता आपण. काच वगैरे क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी अतिशय चांगल्या आहेत आणि ज्या किमती सांगतात ते एकदम रिजनेबल आहेत. म्हणजे असं नाही की दोन लाख रुपये किंमत सांगायची आणि परत ते लाखापर्यंत यायचं.
हो.
मग त्यामध्ये शेतकऱ्यांना पण ते वाटतं की हे सर्व खोटं सांगतात आपल्याला.
ही गाडी तर जनून गेली आहे.
गाडीत जनलेली, बरोबर.
दीड दोन लिटर फेदरे तिला. आम्ही सत्तर हजार पंच्याहत्तर हजार घेऊ तिचे.
सत्तर पंच्याहत्तर घेणार आहे म्हणजे आपल्याला या ठिकाणी सत्तर पंच्याहत्तरच्या पण म्हशी भेटणार आहेत आपल्याला.
हो. हो.
दाताला कशी असेल? दाताला पार्टी तिसऱ्या वेताला असेल ते.
एकदम नाही, पारडी तिसऱ्या चौथ्या जातात पारडी.
दुधाला पण चांगली मित्रांनो, सर्व म्हशी दुधाला चांगल्या आहेत.
हो हो.
याची
हिचे दो ही चौथ्या पा वेतनमध्ये.
चौथ्या वेतांमध्ये
हम्म, ही दोघा टायमाचे बारा सहा सहा लिटर दूध येईल बारा.
दोघा टाइमला सहा सहा बारा देणारी, बरोबर.
हो, नव्वद पंच्याण्णव हजार पकडून घेऊ आपण त्याला.
नव्वद पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. म्हशी तुम्ही पूर्ण पहा व्यवस्थित, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही इथं समक्ष येऊन चेक करून गोट्यामध्ये खरेदी करू शकणार.
पाहू शकता आपण पूर्ण गोट्यामध्ये आज तेवीस म्हशी त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आपल्या महिन्यामध्ये किती गाड्या येतात?
महिन्याला तरी माझ्या दोन विकतो मी, दोन.
दोन गाड्या येतात आपल्याला.
हो.
बरोबर मित्रांनो, दोन महिन्यामध्ये दोन गाड्या येतात आणि एका गाडीमध्ये किती लोड असतो आपल्याला?
नऊ म्हशी राहतात, अकरा म्हशी.
नऊ म्हशी असतात आपल्याला. बरोबर.
आता म्हैस पर प- परवा दिली म्हैस, बारा लिटर फेदरे तिला आता.
तर ही पाहिजे मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो, परवा आणलेली आहे. बारा लिटर पेत्र आहे.
हम्म. हिला एक तीस, एक लाख रुपये तीस हजार किंमत आहे.
बरोबर. एक एक लाख तीस किंमत आहे.
चौथा वेतनमध्ये.
बरोबर. एक लाख तीस किंमत आहे चौथ्या वेतनमध्ये मित्रांनो. दुधाला कशी असेल?
एकदम सोपी आणि सरळ, बा- बारा बारा लिटर दूध आहे एकदम.
दोघा टाइमला बारा बारा, सहा सहा आहे, म्हणजे सहा सहा म्हणजे बारा लिटर दूध देणार आहे.
नाही नाही, आ- सहा सहा लिटर दिवसा. फेदरे तिला, फेदर.
पेदर आहे आता सध्या.
हो, हिला पण सहा सहा लिटर दूध आहे.
ही पण सहा सहा आहे का? ही पण बारा लिटर दूध आहे मित्रांनो.
हो.
क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी पाहू शकता आपण, काच वगैरे खाली. तर किती वेताला आहे?
ही चौथ्या वेतनमध्ये.
चौथ्या वेतनमध्ये. दाताला ही पण पूर्ण झाले असेल.
एक लाख दहा हजार रुपये हिची किंमत आहे माझी.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. तर किती होतील फायनल?
अं, करून घेऊ आपण माझ्यासारखं घेऊन.
तर मित्रांनो सांगायच्या किमती असतात ते आपल्याला, ते सांगतात एक लाख तीस, एक लाख चाळीस, पण शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. एकशे एक टक्का कमी होतील आणि गॅरंटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, कारण प्रॉपर यांचं या ठिकाणी घर आहे, हा का बाजार नाही मित्रांनो, प्रॉपर घर आहे. तुम्ही इथं समक्ष या, म्हशी वगैरे चेक करा. तर या म्हशीची तिसऱ्या वेताला येईल, गाभण आहे अजून.
ही तिसऱ्या ही तिसऱ्या वेतनमध्ये. अजून गाभण आहे ती. तिची काही दूधची गॅरंटी नाही, पण फुल गॅ बागा भारी म्हैस आहे ती पण.
हो बरोबर बरोबर. मित्रांनो क्वालिटी चांगली आहे सर्व, एकच नंबर क्वालिटी आहे.
ही पण गाभण आहे.
ही पण गाभण आहे.
हो.
तर काय याची किंमत वगैरे मग?
याची किंमत एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपये किंमत आहे म्हशी वगैरे पाहू शकता तुम्ही. क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर आहे. काच वगैरे दाखवा बरं. क्वालिटी चांगली मित्रांनो आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी सांगितल्या त्यांनी.
हं.
अं, दाताला पूर्ण आली असेल बरोबर.
हो, पूर्ण झाले.
दुधाला आता मग दोघा टाइमला मिनिमम
दोघा टायमाचं तरी समजून घ्या, चौदा लिटर दूध आहे.
चौदा लिटर दूध आहे मित्रांनो. हाईट वगैरे पाहू शकता, मोठ्या मापाची म्हशी एकदम.
हो. हो.
ही बाजूची
हिची एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
हो, होऊन जाईल याच्यातून.
काही
गाभण आहे कच्चे, हा.
गाभण आहे का? ही बाजूची गाभण आहे.
या सर्व गाभण आहे इथून.
हे संपूर्ण गाभण आहे, गाभण आहेत मित्रांनो.
हा, गाभण अशी आम्ही लागलेलो.
कोणाला जरा हे तरी किती किती दिवसाच्या?
या काय पुढे महिन्या दोन महिने काच्या आहेत, कच्च्या.
महिना दोन महिन्याच्या काय जाईल कच्च्या मित्रांनो ते.
कच्च्या आहेत त्या.
आता काही नाही, आता जनतेला असते दोन एक महिन्यात.
हो, ठीक आहे.
आणि कशा भावाने ते संपूर्ण माता चारी कमी जास्त होऊन जाईल या.
ते करून घेऊ आपण बस. हो, कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर मित्रांनो, या यांच्या किमती आपण फोनवर सांगणार आहेत, एकदम कमी किमतीमध्ये. पण असं नाही की आपल्याला दोन अडीच लाख रुपये किंमत सांगतील आणि परत व्यवहारात कमी बसल्यानंतर कमी जास्त होईल. प्रॉपर या ठिकाणी दावानी हिरापूरमध्ये आपल्याला पत्ता पण टाकलेला आहे आणि तसं आपण व्हिडिओच्या खाली पण पत्ता पत्ता टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
आमच्याकडे विकी भाऊ आले बरं.
छान वाटलं गोटा वगैरे एकदम नियोजन खूप छान केलेलं आहे यांनी.
हा, आम्ही काय आज पण. हा.
तर आपण हा व्यवसाय दोन वर्षापासून करतायत. आता सध्या आपण शेतीचा व्यवसाय करतायत.
हो.
दुसरा काही दुसरा व्यवसाय करताय का आपण?
व्यवसाय फोटोग्राफी व्यवसाय माझ्या काही भाऊ, हा व्यवसाय भाऊचा आहे, पण एवढं नाही काही.
फोटोग्राफीचा व्यवसाय यांचा. हो हो दादा, आपलं नाव सांगा.
हा, भाऊसाहेब लक्ष्मण पाटील.
भाऊसाहेब लक्ष्मण पाटील यांचे मोठे भाऊ आहेत ते. तर हा व्यवसाय यांचावाला आहे, पण दोघी आता जॉईंट फॅमिली मित्रांनो, विचार करा तो.
हा.
आता या सध्या लाईफमध्ये जॉईंट फॅमिली कोणीच राहिली नाही, पण यांचं जॉईंट एकदम एकत्र राहत आहे ते. तर छान वाटलं तुमच्या गोट्यामध्ये येऊन आणि संपूर्ण ज्या मशीनच्या किमती सांगितल्यात एकदम रिजनेबल सांगितल्यात, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर या मित्रांनो नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.